नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चाटचा पदार्थ म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर या अगोदर सुद्धा मी चाटच्या दोन रेसिपी दाखवलेल्या आहेत. आज आपण दही वडे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर एकदम चटपटीत अशी रेसिपी आहे. यामध्ये खूप साऱ्या चव, तिखट, आंबट, गोड अशी चव असणारा हा dahi Vada आहे. तर करायला अगदी सोपा आहे. सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या रेसिपीमध्ये दही कशा पद्धतीने लावलं जातं, ते घट्ट होण्यासाठी दूध कसं असलं पाहिजे, अगदी डिटेलमध्ये रेसिपी दाखवलेली आहे. त्याचबरोबर दही वड्यावरती आपल्याला दोन चटण्या लागतात. एक म्हणजे गोड खजुराची चटणी आणि दुसरी हिरवी चटणी लागते. तर या चटणीच्या रेसिपी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. अगदी सोप्यात सोपी रेसिपी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तर या पद्धतीने करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उडीद वडे करण्यासाठी सुरुवातीला आपण डाळ भिजत घालूया. तर डाळ भिजण्यासाठी कमीत कमी पाच ते सहा तास लागतात. तर इथे मी ही उडदाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये भरपूर पाणी घालूया आणि यातलं हे पाणी काढूया आणि यामध्ये आणखीन एकदा हे डाळ धुवून घेऊयात आणि नंतर यामध्ये आपण दुसरं पाणी घालूया. दोन वेळा धुवून घेतलेली आहे डाळ. तर यामध्ये आपण भरपूर पाणी घालूयात आणि याच्यावरती झाकण ठेवून सहा ते सात तास ही डाळ आपण भिजवून घेऊया. मला उद्या सकाळी नाश्त्यासाठी हे दही वडे बनवायचे आहेत, त्यामुळे मी संध्याकाळीच डाळ भिजत घातलेली आहे. तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर संध्याकाळीच तुम्ही घालू शकता आणि कमी वेळ असेल तर सहा ते सात तास डाळ भिजवून घेऊ शकता. तर आता मी दही विरजू लावते. तर इथे मी दूध घेतलेलं आहे आणि इथे विरजण घेतलेलं आहे, म्हणजे दही घेतलेलं आहे. तर हे दही कसं विरजू लावायचं ते मी तुम्हाला सांगते. तर कधीही दही विरजू लावताना अगदी आपल्या बोटाला सोशेल एवढं कोमट दूध घ्यायचं आहे. खूप जास्त कडक घ्यायचं नाही किंवा खूप जास्त थंड सुद्धा घ्यायचं नाही. तर कोमट दूध आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे दही लगेच लागतं आणि चांगलं घट्ट लागतं. तर आता इथे मी हे दही घेतलेलं आहे. हे पहिलं विरजण आहे, म्हणजेच पहिलं दही लावलेलं आहे. तर त्यातलं आपल्याला फक्त थोडंसं चमच्याच्या टोकावरती पाऊण चमचा एवढं आपल्याला हे दही घ्यायचं आहे आणि दही असं फेटून घ्यायचं आहे. घट्ट दही यामध्ये घालायचं नाही. तर आता आपल्याला हे पूर्ण असं पसरवून हे पहा, अशा पद्धतीने दही पसरवून यामध्ये घालायचं आहे आणि असं ढवळून घ्यायचं आहे, त्यामुळे एकसारखं दही घट्ट विरजतं. तर उद्या सकाळी मी तुम्हाला कसं विरजलंय ते नक्कीच दाखवेन. तर अशा पद्धतीने हे आपलं दही विरजण्यासाठी तयार झालेलं आहे. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि दही विरजण्यासाठी रात्रभरासाठी ठेवून देऊया. दही वडे करण्यासाठी मी डाळ रात्रभर भिजवून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे आपलं दही सुद्धा एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला रात्रीच दाखवलं की दही कसं विरजू लावलं जातं. तर अशा पद्धतीने दही विरजू लावल्यानंतर एकदम मस्त दही लागतं. तुम्ही पाहू शकताय अगदी वड्या याच्या पडताय. अशा पद्धतीने आपल्याला दही लावून घ्यायचं आहे. तर आता आपण यातलं सगळं पाणी बाजूला काढूया आणि ही डाळ आपण मिक्सरवरती बारीक वाटून घेऊया. डाळीतलं पाणी मी बाजूला काढून घेतलेलं आहे. यामध्ये अगदी थोडंसंच आपल्याला चमचाभर पाणी लागतं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. शक्यतो पाणी न घालता ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर आता आपण ही मिक्सरवरती एकदम बारीक अशी वाटून घेऊया. सगळी डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया, थोडंसं हिंग घालूया, एक बारीक केलेली हिरवी मिरची आणि साधारण एक चमचा एवढं किसलेलं आलं घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला हाताने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला फेटून छान जोपर्यंत हे हलकं होत नाही तोपर्यंत हे छान फेटून घ्यायचं आहे. हाताने फेटून घेऊ शकता किंवा विस्कने फेटून घेतलं तरीही चालेल, पण शक्यतो हाताने फेटावं, म्हणजे हाताची जी उष्णता असते या पिठामध्ये उतरते आणि आपले जे वडे आहेत ते एकदम हलके फुलके व्हायला मदत होते. वड्यांचं पीठ आपलं फेटून झालेलं आहे. वडे करण्यासाठी हे तयार आहे. तर हे तयार आहे की नाही हे कसं पाहायचं, तर या पाण्यामध्ये थोडंसं पीठ घालून बघायचं. हे पहा, तुम्ही पाहू शकताय पीठ वर तरंगतंय, याचा अर्थ आपलं हे वड्यांसाठीचं पीठ तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने फेटून घेणं खूप गरजेचं आहे. तर हे वड्यांसाठीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि गोड दही तयार करून घेऊया. एका भांड्यामध्ये मी दही काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूयात साखर. आपल्याला गोड दही करायचं आहे त्यामुळे मी भरपूर साखर घातलेली आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि एकदम स्मूथ असं आपल्याला हे दही तयार करून घ्यायचं आहे.
एकदम स्मूथ असं गोड दही आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे दही आपण बाजूला ठेवूया आणि खजुराची गोड चटणी व पुदिन्याची हिरवी चटणी तयार करून घेऊया. चाट चटणीमधील सुरुवातीला आपण गोड चटणी तयार करून घेऊयात, म्हणजेच खजुराची चटणी सुरुवातीला तयार करून घेऊया. तर त्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी साधारण अर्धी वाटी चिंच घेतलेली आहे, एक वाटी खजूर घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरेची पूड आणि एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे. तर सुरुवातीला एका कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण चिंच गूळ घालूया. पाणी गरम झालेलं आहे, आता यामध्ये आपण घालूयात चिंच, खजूर आणि गूळ घालूयात. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनिटे हे सगळं शिजवून घेऊयात. जोपर्यंत ही चिंच मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर याच्यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटांसाठी शिजवून घेऊया. दहा मिनिटे हे सगळं शिजवून घेतल्यानंतर मी पूर्ण हे थंड करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. आता आपण याच कढईमध्ये हा सगळा गर एका गाळणीतून गाळून घेऊयात. हे सगळं गाळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय मस्त असा गर आपला निघालेला आहे. तर आता ही कढई आपण अशीच उचलून गॅसवरती ठेवूया. आता आपण यामध्ये घालूयात साखर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि चाट मसाला, धने जिरेची पूड किंवा फक्त भाजलेले जिरेची पूड तुम्ही यामध्ये घातली तरीही चालेल, आणि थोडंसं लाल तिखट, बेडगी मिरचीचं तिखट आहे त्यामुळे रंगही खूप छान येतो आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागते. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि या चटणीला एक उकळी काढून घेऊया. उकळी आल्यानंतर एक दोन मिनिटे ही चटणी मी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता याचा थिकनेस एकदम मस्त आहे आणि त्याचबरोबर याचा रंगही तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसतोय. तर आता आपण गॅस बंद करूयात. गोड खजुराची चटणी आपली तयार झाली. आता आपण हिरवी चटणी कशी करायची ते पाहूया. तर इथे मी साधारण अर्धी वाटी पुदिना घेतलाय, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी डाळे घेतले, चार हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं आणि इथे एक लिंबाचा रस घेतलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर त्यासाठी भरपूर कोथिंबीर घालायची आहे.
म्हणजेच कोथिंबीरीचं एक प्रमाण आहे, तर एक वाटी जर कोथिंबीर असेल तर अर्धी वाटी पुदिना घातला जातो. यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं, त्याचबरोबर डाळे, जिरं घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एका लिंबाचा रस घालायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची मस्त अशी एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. इथे आपलं दोन्ही चटण्या आणि गोड दही तयार झालेलं आहे. आता आपण वडे तयार करून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण वडे करून घेऊयात. अगदी गोल असे वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. अशा पद्धतीने गोल भजी आपण जशी करतो अगदी त्याच पद्धतीने छोटे छोटे आपल्याला याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. पीठ हलकं झालं की वडे लगेचच तळून वरती येतात. तर तुम्ही पाहू शकताय मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. तर आणखी थोडंसं तळून घेऊयात, कारण खूप पांढरे वडे छान वाटत नाही. थोडासा पिवळसर गोल्डन कलर आला की नंतर आपण हे वडे काढून घेऊया. आता आपण हे वडे काढून घेऊयात. मस्त रंग आलेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे वडे सुद्धा करून घेऊया. वडे आपले तयार झालेले आहेत. आता आपण हे वडे मऊ कसे करायचे ते पाहूयात. तर इथे मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, ना गरम ना थंड घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालूयात, त्याचबरोबर थोडासा हिंग घालूयात आणि यामध्ये आपल्याला हे वडे घालायचे आहेत. साधारण पाच मिनिटे हे वडे आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. जोपर्यंत हे सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचे आहे. आता आपण हे सगळे वडे पाण्यातून बाजूला काढून घेऊयात. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला असे हे वडे आपल्याला पिळून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे.
वडे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण ही प्लेट तयार करूयात. तर सुरुवातीला आपल्याला याच्यावरून दही घालायचं आहे. इथे मी एक तुम्हाला टीप देईन, दही जेव्हा आपण फेटून घेतो त्यावेळेस ते थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे एकदम थंडगार असे आपले दही तयार होते आणि गोड असल्यामुळे ते आणखीनच चवीला खूप मस्त लागते. तर इथे आपलं हे दही मी भरपूर घातलेलं आहे किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये दही घालू शकता. आता याच्यावरून तिखट हिरवी चटणी, नंतर खजुराची गोड चटणी, हे सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यावरती घालू शकता. वरून थोडासा चाट मसाला, त्याचबरोबर जिरे पूड, मस्त मस्त असे चटपटीत चवीचे आणि मऊ लुसलुशीत दही वडे आपले तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही दही वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.